नमस्कार, मी यामिनी दळवी. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आणि आतापर्यंतच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा, batmyancha ardhashatak. आपण कधीही online rummy खेळलेलो नाही, आपल्याला rummy खेळताच येत नाही, आरोपांवरती कोकाटे यांची प्रतिक्रिया. कोणतंही अकाउंट rummy ॲपसोबत जोडलेलं नाही, मोबाईलमध्ये ॲप देखील नसल्याचं कोकाटे यांचं स्पष्टीकरण. आपल्यावरती झालेल्या आरोपांच्या चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांना पत्र देणार, manikrao kokate यांची प्रतिक्रिया. तर दोषी आढळलो तर नागपूर अधिवेशनामध्ये राजीनामा देणार असल्याचंही केलं स्पष्ट. रमीच्या प्रकरणावरून माझी बदनामी, बदनामी करणाऱ्यांना मी कोर्टामध्ये खेचणार, विरोधकांनी रमीवरून केलेल्या टीकांवरती कृषिमंत्री कोकाटे यांची प्रतिक्रिया. मी कधीही rummy खेळलेलो नाही, मला rummy खेळताच येत नाही, सभागृहामधल्या आरोपांवरती कृषिमंत्री कोकाटेंची प्रतिक्रिया. सभागृहामधला रमीचा विषय हा छोटा, हा विषय का लांबवला जातोय असाही सवाल. कृषिमंत्री कोकाटे यांचा राजीनामा घ्या या मागणीसाठी मुंबईमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं आंदोलन. कोकाटेंच्या विरोधामध्ये घोषणा देऊन पत्ते उधळत आंदोलन. यावेळेला आंदोलकांची पोलिसांकडून धरपकड. supriya सुळेंसह महाविकास आघाडीच्या खासदारांनी केंद्रीय कृषिमंत्री shivraj singh chauhan यांची भेट घेतली. manikrao kokate यांचा राजीनामा घेण्याची त्यांनी मागणी केली आहे. सप्टेंबरमध्ये दिल्लीमध्ये मोठी उलथापालथ होऊ शकते, त्याची पहिली विकेट पडली. dhankad यांच्या राजीनाम्यावरती खासदार sanjay raut यांचं वक्तव्य. भाजपचा एक वरिष्ठ नेता उपराष्ट्रपती होण्याची शक्यता, राजकीय सोय करण्यासाठी पद रिकामं केलं असाही राऊतांचा दावा. रम rummy रमणीच्या भानगडीमध्ये सरकारचा कोठा झालाय, दैनिक saamanaच्या अग्रलेखामधून बोचरी टीका. कोठ्याच्या हमीदाबाई दिल्लीमध्ये बसून सगळ्यांना नाचवत असल्याची saamanaमधून टीका. तडकाफडकी दिलेल्या राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा. महाभियोग प्रस्तावासोबत या राजीनाम्याचा काही संबंध आहे का असा संशय व्यक्त. विरोधी पक्षांचा महाभियोग प्रस्ताव उपराष्ट्रपतींनी स्वीकारल्यामुळे सरकारची नाराजी वाढल्यामुळे राजीनामा दिल्याची कुजबूज. dhankad यांच्या राजीनाम्यावरून congressचे सवाल. सरकारी नाराजीची congressचे नेते jairam ramesh यांनी व्यक्त केली शंका. तर काल दुपारी 1 वाजल्यापासून दुपारी 4:30 वाजेपर्यंत नेमकं काय काय घडलं या संदर्भात पोस्ट. हनी ट्रॅपच्या प्रकरणामुळे चर्चेत असलेल्या prafull lodha यांच्या विरोधामध्ये पुण्याच्या bavdhan पोलिसांमध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल. 36 वर्षीय महिलेच्या नवऱ्याला नोकरी लावण्याचं आमिष दाखवून शारीरिक शोषण केल्याचा आरोप आहे. महिलेवरती बलात्कार केल्याच्या आरोपामध्ये प्रफुल्ल लोढाला पिंपरी चिंचवड पोलीस अटक करणार. bavdhan police ठाण्यामध्ये 17 जुलैला लोढाच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झाला. ठाकरेंच्या शिवसेनेचे ahilyanagarचे शहर प्रमुख kiran kale यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा दाखल झालाय. पोलिसांनी काळे यांना ताब्यात घेतलंय. 21 वर्षीय महिलेनं केलेल्या तक्रारीच्या नंतर हा गुन्हा दाखल. बेदम मारहाण केल्यानंतर सुद्धा suraj chavan याला अटक का झाली नाही, anjali damania यांचा सवाल. तर suraj chavan याच्याकडून केवळ पदाचा राजीनामा घेतला. युवक कल्याण मंडळाच्या पदावरून अजूनही राजीनामा घेतला नसल्याची प्रतिक्रिया.
2006च्या साखळी बॉम्बस्फोटांच्या संदर्भात हायकोर्टाच्या निकालाला राज्य सरकारचं सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान. तातडीनं सुनावणी घेण्याची मागणी करत सुप्रीम कोर्टाकडून सुनावणीसाठी 24 जुलैची तारीख. बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येचं प्रकरण पुढील सुनावणी 4 ऑगस्टला. सर्व आरोपींचा दोषमुक्तीसाठी अर्ज. बीडच्या जिल्हा आणि विशेष सत्र न्यायालयामध्ये पार पडली सुनावणी. ठाण्याच्या मुंब्र्यामधील आंबेडकरी चळवळीमधील लोकांचं आंदोलन. मंत्री manikrao kokate, आमदार गोपीचंद पडळकर, suraj chavan यांच्यावरती शेतकरी वेशभूषेमध्ये पोतराजप्रमाणे आसूड उगारत राजीनाम्याची मागणी. यवतमाळच्या नेरमध्ये 12 महिला कंत्राटी कर्मचाऱ्यांचं उपोषण. कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून काढलं. पुन्हा एकदा कामावरती घेण्याच्या मागणीसाठी महिलांचं उपोषण सुरू आहे. 17 महिन्यांपासून पगारवाढ नसल्यामुळे रेमंडमधल्या कामगारांचं कामबंद आंदोलन. पोलिसांकडून कामगारांची समजूत घालण्याचा प्रयत्न, मात्र तोडगा निघेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा कामगारांचा पवित्रा. महाराष्ट्रामधला सुधारित गोरक्षक कायदा रद्द करण्याची मागणी. या कायद्याला कुरेशी समाज, व्यापारी आणि इतर संघटनांचा विरोध आहे. कायद्याच्या आडून काही तथाकथित गोरक्षक गुंडगिरी आणि लुटमार करत असल्याचाही आरोप आहे. चंद्रपूर शहरामधल्या रामबाग मैदानामध्ये वृक्षतोडीच्या विरोधात नागरिकांचं आंदोलन. नव्या जिल्हा परिषद इमारत बांधकामासाठी प्रशासनाने या मैदानाची जागा निवडत 100 वृक्षांची कत्तल केली. याच्या निषेधार्थ वृक्षारोपण करत आंदोलन करण्यात आलंय. कोकणामध्ये नांगरणी स्पर्धांमधून मुक्या जनावरांच्या जीवाशी खेळ. चिखलामध्ये बैलजोड्या पळवताना जनावरांच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह. चिखलामध्ये नांगरणी स्पर्धेच्या दरम्यान लोखंडी रेलिंगमध्ये नांगरासहित बैल अडकले.